इतकी मोठी पण लागली, आत्ताच पंक्चर काढून आणली. ही नुसतं लगेच टाकले, बांधलं पण नाही. बघा सगळं बसलं टायर, हे बघा सगळं संपूर्ण बसलं. आत्ताच पंक्चर काढून आणले, इतक्यात पंक्चर. हा दोन्ही चालूच आहे. आम्हाला लोकेशन पाठवलंय, आम्ही त्या लोकेशनवरती निघालेलो आहे आता. पूर्ण म्हणजे अशी साडेसाती मागा लागली आमच्या. आणि तो पाठीमागे 1-2 किलोमीटर पाठीमागे गेला आहे तिकडं सायकल घेऊन चालवत. तर मी इथं थांबलो आपलं ते गाव
तुम्ही कुठं मदतीला पाठवू का माणूस तिथं कोणी?
नाही, ते गेलं या आता नाही सध्याला तर काय
तुम्ही शिर्डीत आहे का आता कुठे?
नाही. नाही, शिर्डीच्या पाठीमागच आहे अजून,
शिर्डीत नाही पोहोचले का अजून?
नाही पोचलो ना आम्ही अजून. बोलो, ये पक गया राइस और ये पापड़. इस तरफ से हमारे यहाँ पे साइकिल्स एंड ये रहा रोड. एंड अभी हम इस पे खाने के लिए झपट पड़े हैं कुछ इस तरह से, देखो. वाह. है गाइस, मैं हूं गणेश राइडर बॉय और मैं निकला हूं 15000 किलोमीटर साइकिल यात्रा पे, जिसमें हम टूर करने वाले हैं अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, लीला, जम्मू कश्मीर. तो इस राइड पे अभी हम हैं और ये हमारा राइड का आज चौथा दिन है. एंड कल हमारे एक शख्स ने हमको अहमदनगर में जब मिले तो उस टाइम पे हमको वो बोले कि मैं आपका व्यवस्था कर सकता हूँ रोकने के लिए, आप आगे जाओ. तो हम कुछ इस तरह की जगह पे आए तो उन्होंने हमारा व्यवस्था किया खाने के लिए. Thank you sir जी, अगर आप ये वीडियो देख रहे तो. एंड अभी हम कुछ इस तरह की जगह पे कल रात यहाँ पे सो गए थे, अभी सब यहाँ पे लगे जब अभी क्या करता हूँ, ये लेके जाता हूँ एंड सब पहले साइकिल पे फिटिंग करता हूँ, ठीक है. एंड फिर यहाँ से निकलता हूँ, आगे जाके कहीं तो नाश्ता कर लेंगे. अभी नहा धो के मस्त रेडी हुआ है, सूरज भी अभी नहा रहा है. चलो ओके. तर ओके, आमचं सगळं लगेच सेटअप झालेलं आहे. आम्ही इथून निघत आहे सध्याला. सूरज बाबू पुढे गेला आहेत. चलो हम भी निकलते हैं अभी हेलमेट पहन के कुछ इस तरह से. ये हमने पहन दिया हमारा हेलमेट. यूहू, अब हमको कोई कुछ नहीं कर सकता क्योंकि अभी हम अमर है. चलो हाईवे तक चलते हैं ऐसे ही. अभी तो खराब रोड लगा है भाई एंड हम चल के जा रहे हैं अभी यहाँ से. थोड़ा रास्ता जो है ना थोड़ा खराब है, तो भी चल के निकलने वाले. अरे भाई, काय चाललंय?
कसं काय उचललं?
पीछे स्टॉल था, वहाँ पे द्राक्षी थी, तो ये देख लो मैंने कुछ द्राक्षी ली है, ये खाते हुए आगे प्रवास करेंगे. रे देवा, आलो रे देवा.
आता बाबळेश्वरमध्ये आलोय. आम्हाला भूक लागली खूप जास्त. आम्ही 1-2 तास बसलो होतो मध्ये एन्जॉय करत. एन्जॉय आम्हाला थोडा महागात पडलाय, कारण की उन्हातच आम्ही निघलोय आता आणि भुका लागल्या. ते म्हणलं होतं शिर्डीतून 10 किलोमीटरच आहे, पण आमचं ना चाललाय शिर्डीमध्ये गेल्यावर तिथं लय उशीर लागेल, तिथं प्रसाद मिळतोय नाही मिळतोय, जेवण मिळतंय नाही मिळतंय, मग सेट व्हायला जाऊन उशीर लागेल. त्यामुळे आम्ही काय करतो नाही आता भात बनवायला चाललंय आमचं कुठे. चला भात बनवण्यासाठी आम्ही जागा हुडकतो चांगली. अभी हम बस रोड के जस्ट साइड में हैं. अभी हम रुके कुछ इस तरह की जगह पे. मैंने मेरा साइकिल क्यों छोड़ दिया पूरा, ये आपको बताऊंगा. ये देख लो, मैंने हमको ना यार गाइस बहुत ज़्यादा भूख लगी, तो अभी हम क्या करेंगे, मेरे स्टोव पे हम अभी राइस बनाने वाले, मसाला वाला राइस बनाएंगे और मस्त खाएंगे. अभी वीडियो पे अपलोड पे लगा देना है, लेकिन फ़ोन में चार्जिंग नहीं, तो अभी मैं क्या करूँगा, पावर बैंक पे फ़ोन चार्ज पे लगा के वीडियो अपलोड पे डाल दूंगा. वीडियो आने के लिए पिछला वाले दो ये वीडियो है ना, ये बहुत लेट आए, मेरे को माफ़ कर देना कसम से, समझ लो. अभी आप छोटे भाई हो यार, समझ लो यार थोड़ी. वो बंदा देखो क्या कर रहा है. खाना पक्के रेडी एंड कुछ इस तरह से हमारी यहाँ पे साइकिल हमने पार्क की है. ये रहा हमारा राइस बनके तैयार एंड हम खाने में अभी लगे पड़ेंगे मस्त में. वाह यस, ये है. और पापड़ भी मैंने इस ए मैं खाएगा.
होय, पापड बी पाहिजे पाहिजे.
<laughs>
पापड बी.
बोलो, ये पक गया राइस और ये पापड़. इस तरफ से हमारे यहाँ पे साइकिल्स एंड ये रहा रोड एंड अभी हम इस पे खाने के लिए झपट पड़े हैं कुछ इस तरह से. देखो वाह, बारा दिला का जागेला घुसला
नाही नाही, पंक्चर झाले.
नाही नाही
हवा गेली, पाठीमागे जावं लागलं ते पंक्चर दुकान होतं.
कुठं होतं
पंक्चर दुकान आहे तिकडं कुठं?
सायकलीचं
गाँव में जाना पड़ेगा, रात
मग काय
रात में जाना पड़ेगा।
ती मगाशी आपण थांबलो त्या थोडं पुढं.
तुझं आहे का?
हां,
तुम्हारे पास पंप नहीं क्या?
पंप आहे, पंक्चर मोठी बरं का.
मोठी मागे हवा
नाही नाही काहीतरी घुसला असं नाही, खेळात घुसला असेल चेक केलं.
जमाने खेळत दिसला.
किधर जा रहे हो भैया? किधर जा रहे?
अयोध्या पूरा टायर गया भाई काम से.
अभी वापस गाव में जा रहे हैं हम भाई. एक के बाद एक प्रॉब्लेम आती जा रही है मेरे को तो. अरे मला वाटतं ह्यात म्हणजे हमखास खेळा गोसावा. हे बघा पूर्ण टायर असं पंक्चर झालंय. मुसीबत एकापाठ एक वाढत चालली. लगेच ठोळे काढून आता मी थांबतोय आणि हा आता जाऊन पंक्चर काढून येईल एवढं गावातून. मामा इथं पंक्चर दुकान कुठे आहे? सायकली जाऊ
पाठीमागाचे म्हणतात
गावात आहे का? तर आता जाऊ आणि
इथून 1 किलोमीटर असेल ना? काय असेल कोणचं सगळं भाषण म्हणून.
पूर्ण म्हणजे अशी साडेसाती मागा लागली आमच्या पूर्ण. हॅलो,
गणेशराव कुठे आहे?
आता इथे एक गाव आहे, गावाचं काही नाव माहीत नाही. तिथे आमच्या पार्टनरची सायकलचं tyre puncture झालं आहे. मग आता ते तो बाहेर निघले होते सगळं, मग ते आता इथून सगळं सामान काढून ठेवलं आहे. मी इथंच आहे आता. तो
तुम्ही कुठे मदतीला पाठवू का माणूस तिथं कोणी?
नाही, ते गेलं या आता नाही सध्याला तर काय
तुम्ही शिर्डीत आहे का आता? कुठे आहे?
नाही. नाही, शिर्डीच्या पाठीमागच आहे अजून,
शिर्डीत नाही पोहोचले का अजून?
नाही पोचलो ना आम्ही.
काय असेल तर मला फोन करा, तिथं व्यवस्था करतो.
हो ओके ओके चालेल, काय अडचण नाही, ठीक आहे. हो ओके ओके चालेल.
मी तुम्हाला व्यवस्था करतो.
हो
जेवणाचं काय केलं?
काय नाही, मगाशी आम्ही भात बनवून खाल्ला, तिकडे थांबलो होतो पाठीमागं उन्हाचं जरा हाताने खाल्लं बनवून. आणि संध्याकाळच्याला आता बघू तिथं जर काय नसेल सोय तर मग तुम्हाला कॉल करतो. शक्यतो सोय असेल तिथं.
हा, शिर्डी सोय ना.
हां मग तिथं काय अडचण नाही, तिथं जातो आम्ही.
हा, प्रसादालय आहे तिथं, जेव्हा झोपण्याची सोय आहे.
हो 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 ठीक आहे चालेल, काय अडचण नाही.
हा, तिथं नाही जाता पुढं कोपरगाव म्हणून गाव आहे, तिथं मग मी तिथं व्यवस्था करा.
हां हां हो ठीक आहे चालेल, काय अडचण नाही.
हा हा, चल मला फोन करा.
हो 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 काय अडचण नाही. तर आम्ही संध्याकाळच्याला तुम्हाला फोन करतो, जरी रूम मिळली नाही मिळली तरी फोन करतो. तर यार इतकी चांगली माणसं आहेत ना ते मटन शॉपवाले. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, त्यांना आमची सोय केली होती राहायची इथं. आज पण सोय म्हणली. आता त्यांचा फोन कोणाला दोन वेळा, गणेशराव कुठपर्यंत पोचला तुम्ही आणि काय झालं जेवणाचं दुपारचं काय केलं, मदतीला माणूस पाठवू का तुम्ही ऐकलं. इतकी भारी माणसं आहेत ना यार. आम्हाला म्हणजे असं <laughs> वाटतच नाही की आम्ही आमच्या गावापासून बाहेर आलोय. आम्हाला वाटतं आम्ही आमच्याच गावात आहे. अरे आपल्या गावातली सर माणसं इतकी मदत नाहीत करत, इतकी बाहेरची माणसं मदत करतायत. खरंच सर धन्यवाद म्हणला. अजून तर काय अडचण नाही, आता जी होती ती तर अडचण टळलेली आहे.
बर,
आता जर पुढे काय अडचण जर आली तर मी तुम्हाला नक्कीच कॉल करेल.
चालतंय चालतंय, ओके ओके.
ओके ठीक चालेल. हो यार काय माणसं आहेत यार ते, म्हणजे मला कळ नाही ते आम्हाला जो माणूस भेटलेत ना ते कोण आहे हे आम्हालाच माहित नाही अजून यार. म्हणजे इतकं म्हणजे यार मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, आम्हाला अहमदनगर म्हणजे शेख्स भेटले स्कूटीवर चालताना, ते आम्हाला सांगितले आमचे मटनची म्हणजे शाखा आहेत खूप जास्त. पण यार इतकी मोठी गोची झाली का नाही तुम्हाला काय सांगू, अक्षरशः इतकी मोठी पण लागली. आत्ताच तुमच्याकडून आणली आणि ही नुसतं लगेच टाकले, बांधलं पण नाही बघा, सगळं बसलं टायर हे बघा, सगळं संपूर्ण बसलं. आत्ताच पंक्चर काढून आणले, इतक्यात पंक्चर काढली ना आपण.
puncture काढली तरीही अजून tyre puncture आहे. नुकती इथं आणली, सामान ह्याच्यावर टाकलं, टायर समजा बसलं. मला वाटतं या सामानात काहीतरी जादू आहे.
लय लांब आहे राव, लय लांब आहे, लय लांब आहे.
जाऊ दे, असू द्या, काहीतरी करू यार. पण लागली बरं का, साडेसाती लागली काहीतरी त्या जागी. तर आता आम्ही साईबाबा भक्ती निवास पशी पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही दर्शन घेण्यासाठी माघारी जाणार आहे. आता आमचे सायकली जे आहेत ते अशा इथं आहेत अशा, आणि ते दुसरा पार्टनर आमचा गेलेला आहे रूम बुकिंग करण्यासाठी. तो जाऊया आता, हे सामान ठेवून आपण परत माघारी निघूया. ओके, आपल्याला रूम काय भेटला नाही शिर्डीमध्ये. आता आम्ही पुढं मालेगावच्या दिशेनं पुढं प्रवास चालू केला आहे. अजून आता थोड्या वेळानं आता अंधार पडलेलाच आहे. आता पार्टनर मागे आहे. खूप इच्छा होती मग दर्शन करायची, पण जाऊन दे आता, बघू पुढल्या बारशीनं. राहायला ठिकाणच नाही, सामान मागा मोलायचं आहे. थांबलो तर राडा होईल खूप मोठा, त्यामुळे इथनं जर निघलो तर बरं. चला बघूया आता पुढं काय होतंय काय नाही ते. तर माघारी मला त्या शेठचा फोन आला होता आणि आता मी माघारी चाललोय. 2.5 किलोमीटरवर त्यांनी मला लोकेशन पाठवलं आणि म्हणले तुमची मी सोय तिथे केली आहे. तर आता आपण तिथे निघालोय. दर्शन काय घेत नव्हतं, मी तर हाय असं चाललो होतो, पण फायनली फोन आला ना, आता आम्ही माघारी चाललोय. सगळे व्यवस्था झाली. त्यांना म्हणलं पैशाचं कसं काय, ते म्हणले पैसे बिसे काय देऊ नका, आमच्या MP करतो यार. म्हणजे आम्हाला असं वाटतं की खरंच ते काय बोलू आता यार. चला जाऊन द्या, असू द्या, चला जागा तरी मिळेल राहायला ते, आणि दर्शन करूया. पुढली स्टोरी तुम्हाला थोड्या वेळाने व्हिडिओमध्ये मी सांगतो. चला, अजूनही चालूच आहे. आम्हाला लोकेशन पाठवलं आहे, आम्ही त्या लोकेशनवरती निघालेलो आहे आता. आणि इथून लोकेशन दाखवते फक्त आणि फक्त 500 मीटर. चला बघूया काय होतं ते. ही बघा आमची खायची, राहायची आणि प्यायची सगळी सोय केलेली आहे. अहमदनगरच्या एका माणसांना कोण शख्स आहेत ते, हे बघा सगळी सुविधा आहे. एवढं असं सर जेवण करूया आणि निघूया लॉजवरती झोपण्यासाठी. चला, सगळे आपले हेल्प करतात का नाही, आम्हाला सगळे टोटल हेल्प करते सगळी माणसं.
हा,
आता मेडिकलमध्ये गेलतो थोडे गोळ्या औषध आणण्यासाठी, तर तिथेही आम्हाला म्हणजे खूप जास्त म्हणजे काही वस्तूंचं पैसेच नाही घेतलं आमच्याकडून. आता आम्ही शिर्डीमध्ये आहे आणि आता सध्याला आम्ही रूमवरती निघालो आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे आता शिर्डीचं मंदिर आहे ते तिकडे आहे, साईबाबाचं मंदिर तिकडे पाठीमागं आहे. तर आम्ही आता आमच्या रूमवर निघालो आहे. आमची रूमची जी सोय आहे ती कालच्या शेक्सनंच केलेली आहे, ती मी तुम्हाला लास्टला सांगेल कोणी केले काय केले ते. आता तिथला रूमवरती जाऊया आणि बाकीचे अपडेट्स रूमवरती देतो. ओके चला. तर ओके मंडळी, आता टायमिंग जो आहे, टायमिंग झालेला आहे 11. आता टायमिंग झालेला आहे 10. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. चांगली सोय केलेली आहे अशी बघा. ओके, भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तो टाटा, बाय बाय, जय हिंद.